हगवणे प्रकरणातील एक मोठं रहस्य उघडकीस. महाराष्ट्रात परत मोठा भूकंप, एक नग्न सत्य उघडकीस. पहिल्यापासून शेवटपर्यंत खरोखर काय घडलं लगेच पहा, स्वतःच्या तोंडून ऐका. मी वैष्णवी बोलते. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मी वैष्णवी, जिनं 9 महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरंच आत्महत्या केली का, की मला त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचं माणूस, त्यामुळे रुबाबदार. पण मी मात्र शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. माझे वडील आणि साहेबराव कसपटे, आम्ही तसे श्रीमंत, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमीच. माझ्या वडिलांनी माझ्यावरती जीवापाड प्रेम केलं होतं. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं, तेव्हा त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण नेहमी आपल्यासारख्या कुटुंबासोबतच नातेसंबंध जोडायला हवे, त्यामुळे तू त्या मुलाबरोबर लग्न करून सुखी राहू शकणार नाही असं मला वाटते. परंतु मी शशांकच्या प्रेमामध्ये जणू वेडीच झाले होते. मला शशांकशिवाय दुसरं कोणीच दिसत नव्हतं. माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा आणि लग्न करण्याचा विचार केला. जेव्हा माझ्या वडिलांना हे कळलं, तेव्हा मात्र त्यांनी माझ्या घराण्याची आबरू जाऊ नये म्हणून माझं लग्न शशांक बरोबर लावून दिलं. 24 एप्रिल 2021ला आमचं लग्न झालं. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती की ती ऐकून तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल. 51 तोळं सोनं, फॉर्च्युनर सारखी महागडी गाडी, चांदीची भांडी आणि सोबत सुसगावमधील सनी वर्ल्डमधील शाही पद्धतीत लग्न लावून दिलं. माझं माझ्या आनंदासाठी माझ्या आईवडील सारं काही करत होते. पण लग्नाच्या अगदी दुसऱ्याच दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्या मंडळींनी भांडण काढलं. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांची माफी मागितली, कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीच होऊ लागलं. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला 6 महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीची गौरी आण असं मला सांगितलं. सासूबाईंनी ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली, तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला? पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या. खरं तर माझ्या लग्नात देखील सासरच्यांनी राजकारणी मोठी माणसं आम्ही आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठी लोकं लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगलं झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील, म्हणून मोठं धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं, परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारं काही केलं. आता तर ते माझ्या सासरच्या लोकांना सगळ्या अटी त्या एका मागोमाग मान्य करत होते. परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता.
आता या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी ननंद करिश्मा. ती तर ननद या नावाला जणू काळीमाच होती. तिला तिच्या वहिनींना चांगलं राहिलेलं पटत नव्हतं. ती सतत माझ्या सासूबाईंना चुगली करायची काम करत असे. जर माझ्याबरोबर माझी सासू चांगली बोलली किंवा एखादी साडी जरी तिने मला दिली किंवा आणली तर तिला ते आवडत नसे. लगेचच ती भांडायला सुरुवात करत असे. पण आता हे कदाचित त्या ठिकाणी ती ही विसरत चालली होती की एक स्त्री एका स्त्रीची शत्रू कशी असू शकते, हा प्रश्न मला नेहमी पडत असे. करिश्मा माझी ननंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत होते. ती जुनी लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात ननंदेचा वास तिथेच घराचा नाश. अशी ननंद कधी कुणाला भेटू नये अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आणि आता शशांक तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढवतच चालल्या होता. तो कधी लाख रुपये तर कधी 2 लाख रुपये असा सतत माझ्या मागं लागत होता. कधी कधी ब्रँडेड 1.5 लाखाचं घड्याळ नवऱ्यासाठी, तर कधी महागडा गॉगल, तर कधी 2 लाखाचा फोन. त्याच्या हळूहळू मागण्या वाढत चालल्या होत्या. पण माझ्यासाठी आईवडील त्या सर्व मागण्या पूर्ण करत होत्या. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती ढासळू लागली होती. मी आता माहेरी नवऱ्याच्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते. ते लोक मला त्रास देतात असं मी म्हणू लागले होते. माझ्या मामाला मी एकदा सांगितलं, मामा शशांक माझ्यासोबत जो निर्णय मी घेतला तो चुकीचा होता, पण आता माझ्या हातात काहीच राहिलं नव्हतं. एकतर मी प्रेमविवाह केला होता, त्यात सासरची मंडळी मला असा काही त्रास देत होती की आता मला काय करावं तेच कळत नव्हतं. त्यातच आमच्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं, मला दिवस गेले होते. मी आनंदाने गोष्ट शशांकला सांगितली, परंतु शशांकनं माझ्या चारित्र्यावर त्याच्या बहिणीचं ऐकून संशय घेतला. हे मूल माझं नाहीये तो म्हणू लागला. आता मात्र मला काय करावं ते समजेना. आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावरती संशय घेत आहे. मला या गोष्टीचा खूप धक्का बसला. गरोदरपणामध्ये तर माझी नणंद आणि माझी सासू माझ्या तोंडावरती थुकत असत. खूप विचार करूनही त्या दिवशी विष पाहून मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला पाहिलं तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मी त्या दिवशी वाचली तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही असे माझ्या आईवडिलांना सांगितले गेले. मी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी गेले. माझ्या वडिलांना म्हणू लागली, माझी चूक झाली की त्याच्याबरोबर लग्न केलं, आता मी परत जाणार नाही. परंतु मी गरोदर होते. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, इतकं मोठं लग्न केलं. मुलगी जर अशीच घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, सगळी आबरू मातीत मिळेल, भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचं पुढं कसं होईल. म्हणून वडिलांनी मला समजावून, तूच गरोदर आहे, बाळ झाल्यावरती हे लोक नक्कीच बदलतील असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस, शशांक तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून वडिलांनी परत मला सासरी पाठवलं. माझी सासू ननंद नवऱ्यांचे पाय पकडले. माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितलं, माफी मागितली. परंतु धूमधडाक्यात डोहाळी जेवण झालं. त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं. 9 महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला.
बाळ झाल्यावर एखादं महिला वातावरण चांगलं होतं, सासू लाड करायची. लगेच सासूने माझी नणंद सासूचे कान भरू लागली, इतके लाड करू नकोस, तिला डोक्यावर बसू नकोस असे म्हणायला लागली. मी सगळ्यांचा त्रास सहन करत होती. माझ्या घरात 3 मोलकरीण होत्या, तरी माझी सासू मला काम करायला सांगत असे. एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवावीशी वाटते, ती म्हणजे 1 वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं, पण तरी माझ्या नवऱ्याने मला माझ्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवलं होतं. मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधी भेटली नव्हती की बोलली नव्हती. आता मात्र मला जावेचा त्रास काय आहे हे समजू लागले. माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला होता. ती आता पोलिसांना सांगते आहे की तिला देखील माझ्या सासरच्यांनी त्रास दिला होता. एकतर काहीतरी भांडणामध्ये तिनं माझ्या सासऱ्याने नवऱ्याने मारहाण केली होती. तिने या लोकांविषयी पोलीस स्टेशनामध्ये देखील तक्रार दाखल नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आपापसात मिटून घ्या असे सांगून तिला परत पाठवण्यात आले. आणि म्हणून माझी जाव देखील या लोकांपासून दूर राहते हे आता मला समजले. या अगोदर देखील मी या विषयावरती शशांकला बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत असे, शिवाय मारहाण देखील करत असे आणि तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडील सुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे मागेल ते मला देत होते. त्यांची फक्त एकच इच्छा होती की आपल्या मुलीचा संसार सुखानं होताना त्यांना पाहायचा होता. हळूहळू माझं बाळ 6 महिन्याचं झालं, पण माझा हा त्रास काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारं सहन करत होते. आज नाही तर उद्या परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही एकच आशा मनाशी बाळगून होते. बाळाकडे पाहून मी जगत होते, परंतु माझी नणंद सासू मला खूप त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असं त्या म्हणत होत्या आणि त्यांना शशांकची देखील साथ होती. तो चारित्र्यावर वारंवार संशय घेत होता. मी या सगळ्या प्रकरणाची गोष्टींची कंटाळून शेवटी वडिलांना सांगितलं की मला इथं राहायचं नाही. त्यांनी माझे होणारे हाल त्यांना दिसत होते. त्यांनी देखील आता आपण यातून काहीतरी मार्ग काढू असं सांगितलं. त्याचवेळी शशांकनं माझ्या वडिलांना 2 कोटी रुपये द्या, मला फ्लॅट घ्यायचा आहे असे सांगितले. माझ्या वडिलांनी आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत असं सांगितलं. शशांक तिथून रागानं निघून गेला. या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला, मला रोज मारू लागला. मला रडू येत होतं. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चूक केली असं सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं, त्यांनी सांगितलेल्या जागेवरती लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे असे हाल झाले नसते असे मला आता सारखं सारखं वाटू लागलं. म्हणत होते मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं असतं. माझ्या चुलत भावाचं लग्न होतं. शशांकला त्यांनी कपडे, अर्ध्या तोळाची अंगठी केली. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला आणि मी स्वतःला संपवलं असं माझ्या आईवडिलांना कळवण्यात आलं. माझ्या आईवडिलांनी नव्हे तर माझ्या चुलत भावांना सांगण्यात आलं होतं. माझे आई वडील नातेवाईक दवाखान्यात आले, पण मी मात्र तिथे निपचिप पडले होते. माझ्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या तब्येतीची विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ते ऐकून कोसळलेच, कारण माझा श्वास थांबला होता.
माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशाण, जखमा, डोक्यावर मारलेलं दिसलं. आपल्या मुलीने गळफास घेतला नसून हगवणे परिवाराने तिचा खून केला असे आरोप माझ्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला, त्यामुळे मुलीचा जीव गेला आरोप असं माझ्या वडिलांनी बीजे हॉस्पिटलमधल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळफास झालेल्या फासानं झाला होता. माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तू वार केलेल्या जखमा दिसत होत्या असं आढळून आलं. वडिलांनी माझा नवरा शशांकवरती मुलीच्या खुनाचा आरोप लावला. सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी ननंद, सासू, नवरा यांना अटक केली. माझे सासरे फरार होते. पण 16 मे 2025 रोजी जी घटना घडली, सगळ्यांच्या सासाला ज्या जाचाला त्रास होऊन अखेरीस मी देवाकडे गेली. परंतु माझं 9 महिन्याचं बाळ हगवणे कुटुंबाला तिच्या माहेरी न देता त्याच तिसऱ्याच व्यक्तीकडे दिलं. परंतु आम्ही आमच्या मुलीला लोकांना त्रास करू दिला नाही असं समजावले, नंदाकडे पाठवले. याचा फायदा त्या लोकांनी घेतला. जे मागील आम्ही सगळं वेळेवर पुरवलं, आमच्या मुलीला संपवलं. परंतु आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडे राहावा, त्याचा सांभाळ असं करू आम्ही करू असं राहून राहून वडील रडून रडून त्या ठिकाणी म्हणत होते. माझं बाळ कुठं आहे त्याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे 9 महिन्याचे बाळ निळेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासरीने सोचवलं. सुखरूपपणे माझ्या आईवडिलांना ते सोपवण्यात आलं. आपली लेक जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. मला एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की कोणती आई अशी आहे की जिने आपल्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? सासरची माणसं ही या वयात आपल्या बाळाला त्याच्याकडे सोपवून स्वतःचं सग सोडून जाईल. माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या, आज त्या सुरक्षित आहे. पण नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून हे सर्व त्या काही करू शकल्या. माझ्याकडे तर पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा फक्त बहीण, आईवडील यांच्या म्हणण्यानुसार वागत होता. आज जर तो माझ्या बाजूने उभा राहिला असता तर मी माझ्या मुलासोबत त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असं पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे. परंतु ते त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ती केसही दाबली जाईल? आजच्या विज्ञान युगात हुंडाने मुलीचा जीव जातो, त्यापेक्षा मोठी वाईट गोष्ट कोणती असू शकेल? आज जे माझ्याबाबत घडलं ते इतरांसोबत होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे मला एकच सांगावीशी वाटतं, मुलींनी आपल्या आईवडिलांनी जसं म्हटले आहे तसं मानलं पाहिजे. जिथे म्हणेल तिथे लग्न केलं पाहिजे. पैसेवाला जावई सोडून बाप सर्व गावाला सांगत होता. 1 वर्ष होऊन माझ्या चेहऱ्यावर काय आनंद दिसत नव्हता. श्रीमंत घराची मोलकरीण होण्यापेक्षा गरीब घरची राणी झालेली केव्हाही चांगलं असतं. तर आता माझं सुद्धा मत आहे की या नराधमांना, माझ्याशी केलेल्या अपराधांना, गुन्हेगारांना नक्कीच कठोरमधली कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी आणि नक्कीच वैष्णवी हगवणेंना न्याय मिळावा. तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची ही प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.